नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे पावणे नऊ वाजले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर काल गेलो होतो स्विगीचे ऑर्डर मारायला. तर काल लवकरच गेलो होतो दहा वाजता, त्याच्यामुळे काय सकाळ व्लॉग बनवलं नाही. तर आम्ही Finally शेंगदाण्याचे लाडू बनवले, ते तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे बनवले. तर अशा प्रकारे इथे बनवले, बघू शकता तुम्ही, खूप छान झाले. तर काल मी नव्हतो घरी, तर आजच बनवून टाकलेले इथं.
व्हिडिओ काढून ठेवलाय ना.
व्हिडिओ काढले का?
मग
तर खूप छान लागते. तर दाखवतो काही क्लिप, तिने व्हिडिओ काढले तर ते बनव बनवलेली क्लिप मी टाकतो. कसे बनवले काय माहिती क्लिप. मस्त लागतं, एकदम छान लागतं. तर तुम्ही पण बनवू शकता मित्रांनो. तर पाणी भरायचं काम चालू आहे, झालं वाटतं पाणी भरून. तर अर्धच भरला, अजून अर्धा बाकी आहे. तर दोन तीन दिवसात फुल भरण. तर अजून स्वयंपाक बनायचा बाकी आहे. हाय शिवम, कसं आहे
नाही भरली ड्रम, मग उद्या भरते.
का?
धुतली ती.
हा का?
नंबर थोडीशी भरली
हे तिथून मास आणला आहे.
हा जत्रेतून घेतला आपण,
कुठून घेतला?
जत्रेत.
त्यातला नाही ते नाना आणलं होतं.
नाना आणलंय.
हम्म हा
तिथून नाना होते, पाहिले होते, मग तुम्ही नाही पाहिले.
हम्म मी नाही पाहिलंय.
कुठे होते?
हम्म
आले होते, बाकीचे थांबून गेले.
हम्म तू काय खातोय? लाडू?
हे बघा, खरपूस असे शेंगदाणे भाजून घेतले मी. आता गुळ कुस किसून घ्यायचे आपल्याला. गार तोपर्यंत नाही थंड होऊन जायचे, तोपर्यंत आपण गुळ किसून घेऊ. आज आपल्याला शेंगदाण्याचे लाडू बनवायचे, त्यासाठी मी शेंगदाणे भाजून घेते. खरपूस असे भाजून घ्यायचे कमी गॅसवर. हे एक वाटी भरून शेंगदाणे घेतलेत मी, ही वाटी भरून. याच वाटीने आपल्याला गूळ घ्यायचे तेवढ्याच प्रमाणामध्ये.
शेंगदाणे थोडे थोडे भाजत आले आता, बघू शकता. खरपूस असे चांगले भाजून घ्यायचे लाडू बनवायला, जास्त दिवस टिकतात. काही गुळ किसून घ्यायचे वाटीभर, जेवढे शेंगदाणे आहेत ना तेवढंच गुळ किसून घ्यायचं आहे. चाकूनच मी बारीक करून घेणार आहे आणि मग मिक्सरमध्ये दळून घेणार आहे शेंगदाण्याचं कूट आणि गूळ मिक्स करून दोन्ही एकत्र करून. आधी शेंगदाणे बारीक करून घेणार आहे, नंतर गूळ गूळ आणि शेंगदाणे मिक्स करून परत थोडं मिक्सरला फिरवून घेणार आहे. त्याच्यामुळे ना थोडे लाडू आहे ना थोडे मस्त मऊ होईल मिश्रण, लाडू वळायला पण सोपे जाते. असं बारीक किसून घेतलं का मऊ मऊ होतं मस्त मोकळं. म्हणजे खडे नाही ठेवायचे बारीक. हे बघा इथं शेंगदाण्याचं कूट करून घेतलं मी आणि हे गूळ किसून घेतला, ते मिक्स करायचे दोन्ही एकत्र करून मग त्याचे लाडू वळायचे. हे वाटीभर शेंगदाणे आणि हे वाटीभरच गूळ घेतले मी. चांगलं एकजीव करून घ्यायचं असं हाताने मिक्स करून घ्यायचं.
ताट छोटी यायला लागली माझ्याकडून. गुळाचे खडे राहिले त्याच्यामध्ये किसताना. गुळाचे खडे राहिले याच्यामध्ये. आता मी नाही मिक्सरला फिरून घेणार आहे थोडंसं, दोन तीन गरके मारून थोडं एकजीव होईल चांगलं. खडे राहिले याच्यामध्ये, खडे राहतच थोडेफार. मग लाडू वाळणार आहे. तांदूळ पण राहिले त्याच्यामध्ये. आता मिक्सरला फिरून घेणार आहे मी दोन तीन गळकी मारून.
तर मित्रांनो, दहा वाजता जायचं आहे. नेमकी मोबाईल चार्जिंग नाही, चार्जिंगला लावतो आणि तुम्हाला त्या क्लिप्स टाकतो काही शेंगदाणे लाडू बनवलेले. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.